नमस्कार, कशा आहात? मी शितलू. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 सारं मनापासून स्वागत आहे. हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आजचा व्हिडिओ आपला खास होणार आहे, कारण की उद्या आहे रामनवमी. तर आपण उद्या उद्यासाठी खास करून स्पेशल करणार आहोत आपण मस्त खमंग अशी बासुंदी, अगदी साधी आणि सोप्या पद्धतीने. जर घरातल्या साहित्यात आहे आणि जर साहित्य अवेलेबल नसेल तर काय करायचं ते सुद्धा मी तुम्हाला ह्या रेसिपीमधून सांगणार आहे. तर खूप दिवसांनी मी तुमच्यासाठी रेसिपी घेऊन आलेली आहे, तर एकही व्हिडिओ स्किप न करता पहा आणि खूप सारं आत्तापर्यंत प्रेम दिलेलं आहे तसंच खूप सारं प्रेम द्या, जास्तीत जास्त आपले व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. तर चला आज वेळ न घालवता खूप दिवसांनी आपल्या चॅनलवरती आपण आज पाहणार आहे रेसिपी, ती पण खास करून उद्यासाठी. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. छान असा कडाक्याचा पडलेला आहे, खूप सारं बाहेर ऊन आहे. गरज असेल तरच बाहेर घराबाहेर तुम्ही पडा, नाहीतर घराबाहेर शक्यतो पडू नका. आणि या उन्हातान्हाच्या तुम्हाला खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आणि तर उद्या आहे रामनवमी, रामनवमीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर रामनवमीच्या आपण स्पेशल करत आहोत छान अशी झटकीपट खमंग अशी बासुंदी. तर चला अगदी सोपी रेसिपी आहे, उपवासाला पण चालू शकते आणि उन्हाळ्याच्या दिवसात थंड खायचं असेल तर हीच बासुंदी जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवली तर ती खूप सुंदर अशी लागते, अगदी मलाई कुल्फी खाल्ल्यासारखी लागते. तर चला वेळ न घालवता आपण पाहूया रेसिपी. तर आता या ठिकाणी पाहू शकताय मी दोन लिटर असं दूध घेतलेलं आहे. तुम्हाला जितकं दूध घ्यायचं आहे तितकं तुम्ही घेऊ शकता तुमच्या प्रमाणानुसार. तर मी आता दोन लिटर दूध घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला मी दूध गरम करायला ठेवलेलं आहे आणि इतका मी हा जवळजवळ अर्धा किलो हा मी खवा घेतलेला आहे. आणि जर तुमच्याकडं खवा अवेलेबल नसेल ना तर तुम्ही काय करा की दूध आटवून द्या. तर आता मी खवा घालणार आहे त्यामुळे जास्त वेळ मी दूध आटवणार नाही आहे. तर पाहता दूध इथं मी गरम करायला ठेवलेलं आहे आणि याला साई यायला लागलेली आहे. साई येण्याच्या अगोदर काय करायचं आपल्याला, जेव्हा दूध उकळायची टाईम येतो त्यावेळेस आपण ना साई न येऊ देताना त्याला कंटिन्युअस असं हलवत राहायचं आहे, मिक्स करत राहायचं आहे. आणि काय त्यांनी जे साईडलासुद्धा अशी रवाळ असं टेक्चर आपल्याला दिसतं पहा. आणि उकळता उकळता मिक्स जर केलं तर खूप सुंदर याचं टेक्चरसुद्धा होतं. तर पाहता एका साईडला पातेल्यामध्ये दूध उकळत आहे आणि दुसरीकडे मी कढई ठेवलेली आहे गरम करायला, कारण की ना या कढईमध्ये मला घालायचं आहे खवा. किलो असा खवा घालत आहे आणि खवा डायरेक्ट पण घातला तरी चालतो, पण आता मी फ्रीजमध्ये होता आणि पूर्ण असं याचा मिक्स कर छान असा मेल्ट करून रवा टेक्चर येऊन जो घालतो ना आणि त्यामध्ये जो सुगंध येतो ना काय असतो लाजवाब, एक नंबर असा. तर चला आता मी काय करते, पटकन सगळा असा खवा यामध्ये घालून घेते.
तर आता पहा छान असा खवा मेल्ट व्हायला आपण ठेवलेला आहे आणि मस्त असा परतवून घ्यायचा आहे त्याला. आणि दुसऱ्या साईडला जर तुम्ही पाहता इकडं तर दूधही छान आपलं उकळलेलं आहे आणि बिलकुल कसलीच मी साई याला येऊ दिलेली नाही आहे. साई आपल्याला सगळी मोडून घ्यायची आहे, यासाठी कंटिन्यू हलवत राहायचं आहे, आपल्याला मिक्स करत राहायचं आहे हे दूध. आणि इकडं पाहता खवासुद्धा मेल्ट व्हायला लागलेला आहे, तुम्हाला इकडं दिसत आहे. तर आता परत आपल्याला खाली लागू न देता पटापट याला आपण मिक्स करून घेऊया. आणि डायरेक्ट दुधात पण बरेच जण घालतात, पण असं जर तुम्ही एकदा करून पाहताल ना घुटुळी अगदीसुद्धा होत नाही. आणि जो खवा परतून जो टाकतो ना आपण त्याचा स्मेल पण खूप सुंदर येतो. तर ड्रायफ्रूट्स मी घातलेले आहे, काजू आणि बदाम. जर तुम्हाला तुमच्याकडे आणखीन कुठले ड्रायफ्रूट्स आवडीचे तुमचे असतील तर ते तुम्ही नक्कीच घालू शकता. खव्यामध्ये परतून घ्या, खूप छान असा याचा पण सुगंध तर येतोच आणि खाण्यासाठी पण एकदम क्रंची असे लागतात. आणि या ठिकाणी पाहू शकता मी आता दूध छान असं उकळलेलं आहे आणि साई मोडूनसुद्धा घेतलेली आहे. रवाळ असं टेक्चर दिसत आहे तुम्हालासुद्धा. आणि पहा दोन्हीकडं असं माझं काम चालू आहे, खवा भाजणे, खवा भ परतून घेणे आणि दूध असं पेटून घेणे. तर चला आता यामध्ये खवा आपण घालूया. पाहता घातल्यानंतर ना असं मिक्स करायचं आहे, छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आणि छान असं रवा टेक्चर येतं. आणि चवीनुसार साखर घाला. आता मी एक वाटी साखर यामध्ये घातलेली आहे, तुम्हाला कितपत गोड हवं आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये साखर घालू शकता. आणि साखर घातल्यानंतर सुद्धा मस्त छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि खूप साधी सोपी पद्धत आहे, तुम्ही कुणी जर करायचं असेल तर नक्कीच करू शकता. आता यामध्ये घातलेले आहे मी वेलची पावडर, डायरेक्टच तयार करून ठेवलेली असते. आणि पाहा पाहता वेलची घातल्यानंतर वेलची पावडर घातल्यानंतरनं पुन्हा एकदा छान असं मंद गॅसवरती आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. अगदी याला उकळी आणायची आहे, जेणेकरून खूप सुंदर असं हे थोडंसं दूध आटलं पण जातं आणि खवासुद्धा छान मिक्स होतं, रवाळ टेक्चर येतं आणि मस्त रामनवमी स्पेशल आपण बासुंदी केलेली आहे. तुमच्याकडे काय बेत आहे नक्कीच कमेंट करून सांगा. तर पाहता एक खदखदून उकळी आलेली आहे याला आणि उकळी आल्यानंतर तर कुठंही गुठळी राहिलेली नाही आहे. ड्रायफ्रूट्स वगैरे छान यामध्ये शिजून निघलेले आहेत, फ्लेवरही खूप सुंदर आहे, टेक्चरही खूप सुंदर असं आलेलं आहे. तर खाण्यासाठी आपली रामनवमी स्पेशल बासुंदी रेडी आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची साधी सिंपल अशी रेसिपी? आणि जर खवा जर नसेल ना तर तुम्ही खवा न घालता दूध फक्त जास्त वेळ आटून द्या, त्यांनीसुद्धा खूप सुंदर अशी बासुंदी आपली रेडी होते. तर चला बघा आता किती छान सुंदर.
तर या उन्हाळ्यामध्ये ना अशी बासुंदी करून नक्कीच खा तुम्ही, फ्रीजमध्ये ठेवूनसुद्धा खा. अगदी मलाई कुल्फीचा याला फ्लेवर येतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तुमचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूया. भेटूया एक नवीन छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.